श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला जराही वेळ न दवडता यवतमाळच्या सेवेकरी ताईंना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. ताई म्हणतात, सर्वप्रथम स्वामी महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत. माझा अनुभव छोटासा आहे. माझी मुलगी मानोलीला दिलेली आहे. सुट्ट्यांमध्ये माझे नातवंडे यवतमाळला आले होते. त्यांना घेऊन मी मानोलीला निघाले. त्यात मंगळवार बाजाराचा दिवस. बसमध्ये खूप गर्दी होती. सोबत सामानाच्या पिशव्या व पर्स होती. पर्समध्ये महाराजांचा फोटो व मनामध्ये श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप असा माझा नित्यनेम असतो. त्या दिवशी मग बसमधून उतरताना गर्दी होती. त्यात कंडक्टरचा उतरा उतरा असा तगादा. या गोंधळात पर्स बसमध्येच राहिली. पर्समध्ये सोन्याचे 35 ग्रॅमचे मंगळसूत्र, नगदी 300 रुपये, औषधाच्या गोळ्या व महाराजांचा फोटो होता. एवढे नुकसान झाले, आता यजमान रागवणार म्हणून मी घाबरले, पण उपाय नव्हता. मग महाराजांच्या मनात धावा केला व तडक पोलीस ठाण्यात गेले व तिथे तक्रार नोंदवली. मग आमचे जावई मोटारसायकलने बसच्या मागे गेले. तेथे त्यांच्या एका माजी विद्यार्थ्याने ती बॅग, वस्तू, मंगळसूत्र जसेच्या तसे परत दिले. ही महाराजांचीच कृपा. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरुनिया, ही तुकाराम महाराजांची उक्ती महाराजांनी माझ्या बाबतीत सार्थ ठरविली. मी खूप भाग्यवान आहे. नेहमी स्वामी माझ्यासोबत असतात. प्रत्येक संकटातून माझी सुटका करत असतात. स्वामींच्या चरणी माझा नमस्कार. धन्यवाद. स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव आवडला असल्यास अनुभवास लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.